महाराजांनी याच पिंडीवरती हात ठेवून स्वराज्याची शपथ घेतली होती.
धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत
म्हशीच्या कातड्याची, नारळाच्या कोळीची, याची सगळ्यांची ते वेगवेगळ्या प्रकारच्या थाळी लावली.
राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
जय शिवराय.
जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. तुम्ही म्हणाल की आज नमस्कार न म्हणता जय शिवराय कसं काय, तर आज आहे खास कुठे आलो आहे आपण बघा.
हे आहे शिवजयंती विशेष, पण आपल्या सेंट्रल म्युझियम nagpur येथे आलेलं वाघनख्या ज्याला म्हणतो आपण, वाघनख, टायगर क्लॉ, ते आपण त्याची थेट भेट घ्यायला आलोय आणि तिथे जाऊन त्यांना नमन करू. बघू पुढे असला अजून काय काय दिसतं ते.
आणि लंडनला होते हे, तिथनं हे इथे आपल्या nagpurला आलेले आहे. तर चला बघूया मग आपण आता. बघ पाण्याची टाकी,
पाण्याची टाकी आहे तेव्हाची, शिल्पकला दालन,
म्हणजे जुने जे राहते शिल्प,
ते म्हणजे 14व्या शतकातलं,
इथे शतक पण दिलं आहे की कोणत्या शतकातले हे आहे ठेवलेले.
12व्या शतकातलं.
14, 12, 13, म्हणजे सिरियल नंबर त्यांनी असे ठेवले आहे.
ही बघ इथे लिहिलंय, हे आहे लक्ष्मी मांडला, मध्य प्रदेश, 12व्या शतकातली अखंड दगडातली मूर्ती, चंद्र, काय काय शिल्प.
मांडला. बिल्लारी छत्रपूर मध्य प्रदेश, हे रामटेकचं आहे सूर्यदेव.
हे बघता बघता तुम्ही पण सांगा की आपण दुसऱ्या ठिकाणी जातो आणि म्युझियमला भेट देतो, पण तुम्ही nagpurमध्ये राहून कधी म्युझियमला आला आहात का? म्हणजे तुम्ही आता नक्की येणार तर आहातच वाघनख पाहायला, पण हे बाकी
अवशेष पण इथे बाकीचे हे आहेच ना,
गणपती, भद्रावती,
भद्रावतीचं आहे.
चंद्रपूर, त्रिविक्रम,
त्रिविक्रम भद्रावतीच आहे ते पण. वैष्णव दरबार,
जैन धर्म गुरु.
म्हणजे ज्या मूर्ती अशा खंडित वगैरे होतात ना त्या इथे आणून ठेवल्या जातात. बघ ना त्या कोणत्या मूर्तीचे हात याच्यावर लिहिलेलं आहे कोरीव पूर्ण दगडाने.
सेंट्रल म्युझियम मधला मॅप आहे इथे. शिलालेख आहे सगळे
शिलालेख आहे पूर्ण दगडांवर हे कोरलेले.
होते ना मुघलांची पण भाषा.
मुघलांचं पण.
किती बारीक याच्यावर कसं लिहित असतील.
हे बघा.
समाधी आहे ते.
आणि त्याबद्दल माहिती पण दिली आहे इथे, प्रत्येक शस्त्राच्या बद्दलची माहिती.
म्हणून ते भाले पूर्ण आरपार जात होते ना त्यांच्या, टोकदार वगैरे फार.
हो.
आणि हे यांच्या बाणातले हे
हा.
तीर, तीर तरंदाज, म्हशीच्या कातड्याची, नारळाच्या कोळीची, याची सगळ्यांची हे वेगवेगळ्या प्रकारच्या धाली लावल्या.
धातूची आहे, चामडीची, खरी.
ही सगळी शस्त्रे युद्धात वापरली गेली. तसेच सगळ्यात महत्वाचं काम जिने केलं तो होता वाघनख. तर वाघनखाच्या बाबतीत अजून बोलायचं काय, तर हे आहे ते वाघनख. फक्त 50 ग्राम ह्याचं वजन आहे. पण ह्याच्यासोबत अजून काय आलंय, ते आलंय वाघनखासोबत हे पोलादीचं बनलेलं आहे, चामडं आणि रेशीम. तर ही जी छोटी रेड कलरची बॅग दिसते त्यात येतं आपलं वाघनख आणि त्यात आहे रेशमाचा कापड, त्यात ती व्यवस्थित आहे. आणि हे जे बाकीचे शस्त्र दिसतायत ह्याच्यात तलवारी वेगळे वेगळे काय तर नाव आपल्याला माहिती नाही, पण तुम्ही याल तर इथे वाचाल. हे जनावरांना बांधायसाठी जसं हार्नेस आपण बांधतो ते आहेत. बाकी यांचे शस्त्र आहेत आणि याची इत्थंभूत माहिती इथे खाली लिहिलेली आहे. तुम्ही जेव्हा याल तेव्हा तुम्ही वाचा, कारण मी सगळं सांगून देईल तर तुम्हाला तिथे जाण्याचं जी एनर्जी आणि तर तुम्ही याच. पण तुम्हाला माहिती आहे वाघनखच नसून एक कमालीचा योद्धा होता ज्याने आपल्या शिवाजी महाराजांना अफजल खानापासून वाचवण्यात आपल्याला यश आणलं आणि ते होता जीवा, म्हणून वाचला शिवा, जीवा महाल. गड आणि शिवाजी महाराज एकूण पाहायला गेलं तर 365 म्हणजे 350 पेक्षा जास्त गड त्यांनी जिंकले आहेत आणि बांधले आहेत. पण त्यातले 12 जे भारताच्या युनेस्कोच्या लिस्टमध्ये नाव दिलेले आहे त्याची सगळी रेखा इथे यांनी काढलेली आहे, म्हणजे आत्ताची आणि पूर्वीचे असे दोन्ही पण. तुम्ही जाल तर तुम्ही हे नक्की पहा आणि तिथे त्याची माहिती दिली आहे ती वाचाच. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत आपल्या मराठ्यांचे 12 किल्ले आहेत. ही गड किल्ले पाहता आपण पण दोन गडकिल्ल्यांना सध्याच्या परिस्थितीत जी भेट दिली आहे त्याचे व्लॉग्स आहेत जुने, त्याच्यावरून मी सांगते की आपण सिंहगडावरती गेलोय, जिथे आपण तानाजी मालुसरेंची समाधी पाहिली आणि भरपूर गोष्टी पाहिल्या. त्याचप्रमाणे सगळ्यात पहिलं गड जे आपण गाठलं होतं ते होतं अगदी सोपी चढावीचं, पण ते होतं रायरेश्वर, जिथे शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. 26 एप्रिल 1645 रोजी वयाच्या अगदी अवघ्या 16व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी आपल्या मावळ्यांसह, जे त्यांचे सवंगडी होते त्यांच्यासोबत तिथे शपथ घेतली. पण त्या शपथीचा अर्थ काय, की हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. आता त्यातले श्री म्हणजे कोण? माझ्या मायभूमीवर अन्याय अत्याचार करणाऱ्या गनिमांच्या छातडावर पाय ठेवून मी येथे राज्य निर्माण करीन. हे राज्य लेकी सुनांचे असेल, संत सज्जनांचे असेल, संस्काराचे न्यायनीतीचे असेल, हे न्याय व्हावा ऐसे बहुमतांचे मनी आहे. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. हर हर महादेव. पण ह्या ठिकाणी श्री हे पुल्लिंगी किंवा असं स्त्रीलिंगी नसून सर्वलिंगी आहे, जे राजमाता जिजाऊंना उद्देशून म्हटलेले आहे. जय शिवराय
आणि सगळ्या भक्तांना म्हणूया आपण शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय,
जय भवानी.
जय शिवाजी.